नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला खूपच मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट पोळी कशी बनवायची, तर अगदी महत्त्वाच्या 2 ते 3 टिप्स वापरून मी या पोळ्या कशा बनवायच्या तर अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. रेसिपी दरवेळेस सारखी खूपच सोपी आहे. जर तुम्ही या पद्धतीने जर पोळ्या बनवल्या ना तर अगदी दिवसभर पोळ्या अगदी मऊ लुसलुशीत अशा राहतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी सोपी पद्धत आहे. अगदी फक्त आपल्याला काय करायचं आहे, पिठामध्ये फक्त आपल्याला एक सिक्रेट साहित्य टाकायचं आहे आणि त्यानेच आपली पोळी अगदी काय होतं, बऱ्याच वेळा सकाळी बनवलेली पोळी ही दुपारपर्यंत कडक बनते, अगदी वातड बनते, तर मऊ लुसलुशीत अशी पोळी राहत नाही. जर तुम्ही या पद्धतीने जर पोळी बनवली ना माझ्या पद्धतीने, अगदी दिवसभर तुम्ही ही पोळी अगदी मऊ लुसलुशीतच ही पोळी राहते आणि ती कसलीच अशी कडक बनत नाही किंवा वातड बनत नाही. तर त्यासाठी तुम्हाला रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण पाहायची आहे आणि पोळी फुगण्यासाठी मी महत्त्वाची एक टिप सांगितलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघा आपल्याला एक मोठं ताट घ्यायचं आहे. आता इथं मी लाकडी काटवट घेतलेली आहे. तर बघा मी आज तुम्हाला चपात्या ह्या अगदी म्हणजे पारंपरिक पद्धतीने बनवून दाखवणार आहे. आता इथं मी 2 वाट्या हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुमचा गहू कुठलाही असू द्या, कोणताही असू द्या, चपाती ही मऊ लुसलुशीतच बनणार आहे. 2 वाट्या आपल्याला पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला अर्धा पाऊण चमचा मीठ घालायचं आणि सर्वात सिक्रेट म्हणजे आपल्याला आपली चपाती ही दिवसभर मऊ लुसलुशीत राहण्यासाठी आपल्याला सर्वात सिक्रेट म्हणजे आपल्याला कोमट दूध इथं एक फुलपात्र घ्यायचं आहे. जास्त गरम पण नाही, जास्त थंड पण नाही, म्हणजे आपल्याला कोमटच करून घ्यायचं आहे हे दूध. आणि हे कोमट केलेलं दूध आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. आता इथं पिठामध्ये आपल्याला तेल वगैरे अजिबात वापरायचं नाही. आणि बघा एक फुलपात्र दूध घालायचं आणि चांगलं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता नंतर आपल्याला थोडंसं याच्यावरून पाणी घालायचं आहे. आता इथं आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा नाही, जे आपलं म्हणजे थंड पाणी असतं तर आपल्याला म्हणजे जे आपलं वापराचं म्हणजे प्यायचं पाणी आहे तर तेच पाणी आपल्याला लागन तसं या पिठामध्ये घालायचं आणि अगदी घट्ट असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला पीठ हे आपल्याला एकदम असं घट्ट मळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला या पिठामध्ये थोडं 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 पाणी घालत आपल्याला हे पीठ असं मऊ याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता सर्वात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आपल्या चपात्या मऊ होण्यासाठी पीठ मळण्यावर भरपूर असं अवलंबून आहे. पीठ हे तुम्ही सुरुवातीला घट्ट मळून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं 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 पाणी घालून आपल्याला चांगलं असं मऊ मळून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला 15-20 मिनिट बघा पीठ मळून घेतल्यानंतर 15-20 मिनिट आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. पीठ म्हणजे हे चांगलं अशी कणिक आपली भिजल्या जाते आणि त्याने आपल्या जी चपात्या आहेत की नाही तर चपात्या बनवल्यानंतर त्या चपात्या अगदी अशा मऊ लुसलुशीत होतात. आता 10-15 मिनिटानंतर बघा झाकण काढून हे पीठ चांगलं आपल्याला तेलाचा हात लावायचा हाताला थोडासा आणि पीठ हे चांगलं आपल्याला आणखी परत मळून घ्यायचं आहे. एकदम असं छान अशी आपली कणिक भिजलेली आहे आणि आता आपल्याला लगेच याच्या पोळ्या बनवायला घ्यायच्या आहेत. आता फक्त 2 वाट्या पिठापासून बघा जवळपास 7 ते 8 पोळ्या बनतात आणि जर तुम्ही एकदम अशा छोट्या आकाराच्या जर केल्या तर जवळपास 15 ते 16 पोळ्या बनवून तयार होतात. आता इथं मी बघा मोठ्या आकाराच्याच पोळ्या केलेल्या आहेत, जवळपास इथं 8 पोळ्या होतात 2 वाट्या कणिकमध्ये आणि छोट्या आकाराच्या जास्त होतात. तर बघा इथं मी एकसारखे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आपल्याला पोळी लाटण्यासाठी बघा इथं एका प्लेटमध्ये थोडंसं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि बघा थोडंसं आपल्याला एका वाटीमध्ये तेल घ्यायचं आणि पोळीचा उंडा घ्यायचा आणि कोरड्या पिठामध्ये थोडंसं बुडवायचा आणि पोळपाटावर लाटून घ्यायची. आता आज मी तुम्हाला पोळी बनवण्याची आणखी एक सिक्रेट पद्धत म्हणजे मऊ लुसलुशीत राहण्यासाठी दुसरी एक पद्धत सांगणार आहे, ती म्हणजे आपल्याला पोळी बनवत असताना काय करायचं आहे, घडीची म्हणजे पडद्याची पोळी लाटून म्हणजे बनवायची आहे. आता पडद्याची पोळी कशी बनवायची त्याच्यासाठी मी बघा तेल थोडंसं वरतून लावलं, परत दुमडायची, परत वरतून थोडंसं तेल लावायचं आणि त्याच्यावरून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि परत फोल्ड करायची आणि नंतर परत त्याचा उंडा करायचा आणि परत कोरड्या पिठामध्ये हा उंडा बुडवून आपल्याला याची छान अशी गोल गरगरीत अशी पातळ पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. मी तुम्हाला 2 पद्धतीने पोळ्या बनवून दाखवणार आहे. आता ही आहे घडीची म्हणजेच पडद्याची पोळी. आता तुम्ही या पद्धतीने जर पडद्याची पोळी केली ना, घडीचीच याला पण म्हटलं जातं आणि पडद्याची सुद्धा, तर या पद्धतीने जर तुम्ही पोळ्या बनवल्या ना तर अगदी दिवसभर काय 2 दिवस सुद्धा या पोळ्या अगदी मऊ लुसलुशीतच राहतात. कारण कसं याच्यामध्ये भरपूर असे पडदे सुटतात, भरपूर अशा लेयर्स म्हणजे पडतात. त्याच्यामुळे या पोळीमध्ये पडदे असल्यामुळे ती पोळी अशी कडक बनत नाही, वातड बनत नाही, अगदी मऊ लुसलुशीत राहते दिवसभर सुद्धा. आणि बघा इथं पोळी गोल गरगरीत अशी मी इथं लाटून घेतलेली आहे. आता ही पोळी आपल्याला लगेच भाजून घ्यायची आहे. इकडे बघा मी गॅस चालू करून तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्यावर पोळी टाकली की लगेच आपल्याला पलटी करायची, अजिबात घाई करायची नाही. अगदी 1-2 मिनिट थोडंसं थांबायचं आणि नंतर बघा पोळीवर काय होतात, असे छोटे छोटे बबल्स आल्यासारखे दिसतात. मग नंतर काय करायचं, पलटी करायची आणि तुम्हाला जर या पोळीला वरतून थोडंसं तेल जर लावायचं असेल तर लावू शकतात आणि नसेल लावलं ना, नाही लावलं तरी सुद्धा ही पोळी अशीच जरी तुम्ही भाजीसोबत वरणासोबत जरी खाल्ली ना किंवा लसूण चटणी कोणत्याही चटणीसोबत तरी सुद्धा ही पडद्याची पोळी खायला खूपच टेस्टी, अगदी चवदार अशी लागते. तर बघा काय मस्त अशी दोन्ही बाजूने ही पोळी मी शेकून घेतलेली आहे. अशी मस्त अशी बघा भाजून घेतलेली आहे, मस्त भाजलेली आहे. आता परत त्याच पद्धतीने बघा मी परत दुसरा एक उंडा घेतलेला आहे. आता ही पोळी मी काय करते तुम्हाला थोडीशी वेगळ्या पद्धतीने उंडा वेगळ्या पद्धतीने बनवून मी पोळी बनवून दाखवते. बघा असं लाटून घ्यायचं आणि वरतून मी जसं व्हिडिओमध्ये उंड्याला वरतून तेल लावलं आहे तसं तेल लावायचं, वरतून थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ भरभरायचं आणि जसं बघा मी व्हिडिओमध्ये केलं आहे तसं करायचं. या पद्धतीने जर पोळी तुमची जर चपाती जर फुगत नसेल ना तर तुम्ही ही ट्रिक्स न आवर्जून वापरा. आता पडद्याची पोळी काय होतं, ती पोळी अगदी अशी टम्म अशी फुग्यासारखी फुगत नाही, पण ती मऊ लुसलुशीत राहते आणि खायला ती चवदार लागते, चविष्ट लागते. आणि या पद्धतीने जर पोळी केली ना तर ही पोळी अगदी टम्म अशी म्हणजे गोल गरगरीत अशी लाटून घ्यायची आणि भाजायची, तर ही अगदी फुग्यासारखी टम्म फुगते. आणि पण पडद्याची पोळी जशी एकदम मऊ लुसलुशीत राहते की नाही अगदी म्हणजे तशी या पद्धतीने जर पोळी बनवली तर ती मऊ लुसलुशीत राहत नाही, त्यात पडदे कमी असतात म्हणून. जर ghadichi poli केली ना तर ती 1-2 दिवस अगदी जशी म्हणजे बनवली तशीच ती राहते, अगदी मऊ लुसलुशीत राहते आणि खायला चविष्ट लागते. तर बघा ही पोळी पटकन अशी तव्यावर टाकली आणि पलटी केली की पटकन फुगते, अगदी गोल अशी म्हणजे टम्म फुगते. पण काय होतं, ही मऊ राहत नाही, जास्त मऊ लुसलुशीत राहत नाही. तर बघा सेम त्याच पद्धतीने आता ही पोळी दोन्ही बाजूने चांगली तेल लावून अशी शेकून घ्यायची मस्त अशी, आलटून पलटून दोन्ही बाजूने अशी छान अशी भाजून घ्यायची. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या Kirtis recipe चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मी अगदी कमी मेहनतीत, कमी साहित्यामध्ये, अगदी घरगुती साहित्यामध्ये युनिक अशा रेसिपी बनवून तयार होणाऱ्या मी आपल्या Kirtis recipe चॅनलवर अपलोड करत असते. तर त्या सर्वात अगोदर तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडची बेल आहे की नाही तर ती बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करायचं आहे. म्हणजे सर्वात अगोदर मी अपलोड केलेल्या रेसिपी तुम्हाला सर्वात अगोदर पाहण्यासाठी मिळतील. तर पाहू शकतात इथं आपल्या बघा सर्व पोळ्या या बनवून झालेल्या आहेत. तर एकदम अशा बघा पातळ आणि एकदम अशा छान मऊ लुसलुशीत अशा इथं पोळ्या इथं बनवून झालेल्या आहेत. आता बऱ्याच वेळा काय होतं, मी अगोदर चपातीची एक रेसिपी अपलोड केलेली होती, तर ती माझी म्हणजे भरपूर अशी जवळपास ती 15 लाखावर रेसिपी गेलेली आहे. तर मला त्या रेसिपीला भरपूर असं भरभरून तुम्ही प्रेम दिलेलं आहे. तर मी आणखी म्हणजे मी आजही आशा करते की तुम्ही माझ्या या रेसिपीला सुद्धा मला तसंच भरभरून प्रेम द्याल आणि तुम्ही पण नक्कीच या पद्धतीने एकदा पोळ्या बनवून बघा. आता बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच बायका काय म्हणतात, तर मला त्या रेसिपीला भरपूर अशा कमेंट आल्या की ताई तुम्ही गहू कुठला वापरता, कोणता वापरता. तर मला त्यांना एकच सांगायचं आहे, तुमचा गहू हा कोणताही असू द्या, पण तुम्ही फक्त पीठ मळण्याची पद्धत, पोळ्या बनवण्याची पद्धत जशी मी या रेसिपीमध्ये अपलोड केलेली आहे, म्हणजे सांगितलेली आहे, तुमच्याशी शेअर केलेली आहे, तर तुम्ही याच पद्धतीने एकदा तुमचा राशनचा जरी गहू असेल ना तरी सुद्धा फक्त बारीक पीठ दळून आणायचं आणि तुम्ही याच पद्धतीने chapati बनवून बघा. तुमची सुद्धा याच पद्धतीने अगदी मऊ लुसलुशीतच chapati बनेल. मग तुमचा गहू राशनचा असो, शेत गहू असो, तुमचा गहू कुठलाही असू द्या, तुमची chapati ही मऊ लुसलुशीतच होणार. ते अगदी 1-2 दिवस सुद्धा मऊ लुसलुशीतच बनणार. तर बघा इथं मी पूर्ण पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. अगदी तोंडात टाकताच बघा अगदी ओठाने खाव्यात इतक्या मऊ लुसलुशीत अशा इथं पोळ्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. तर जर तुम्हाला रेसिपी थोडी देखील जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं आणि असेच मला म्हणजे व्हिडिओ अपलोड करायला म्हणजे उत्साह येतो. कारण जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा. आणि हो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या गावातून पाहतात, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात, तर मला नक्कीच कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हो, तुम्ही या पद्धतीने पोळ्या बनवून बघा आणि तुमच्या पोळ्या कशा झाल्या मला नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.